नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, कणसाड ते मनोर दरम्यान हा टोल प्लाझा आहे जो बंद पडलेला आहे. या टोल प्लाझावर अ, आत्ताच एक मोठा आयशर टेम्पो जो आहे तो धडकलेला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हा टेम्पो धडकलेला आहे. साधारण तासाभरापूर्वीची ही घटना असल्याचं समजतंय. पाहू शकतो आपण, ही जी टोल प्लाझाची जी खिडकी आहे ही अक्षरशः चक्काचूर झालेली आहे. पाहू शकतो आपण, टोल प्लाझाचं जे डिवायडर आहे त्या डिवायडरवर हा आयशर कंटेनर जो आहे तो धडकलेला आहे. टायरची स्थिती आपण पाहू शकतो. आत्ताची ताजी घटना ही घडलेली आहे, आपण पाहतोय. M H zero one double E five zero four five या क्रमांकाचा हा आयशर टेम्पो आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने अ, हा जो आयशर आहे धडकलेला आहे. टोल प्लाझा जरी बंद असला तरी नासधूस झालेली आपण पाहू शकतो. वाड्याहून मनोरच्या दिशेने भरधाव वेगात हा टेम्पो आलेला प्रथमदर्शनी आपल्याला समजू शकतं. आपण पाहू शकतोय डिव्हायडरवर हा टेम्पो धडकलेला आहे. सुदैवाने ह्यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. या संदर्भात आणखी काही माहिती मिळाल्यास नक्कीच आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network. अपघात झालेल्या या गाडीचा क्लीनर आपल्यासोबत आहे. आपण त्याच्याशी जरा गप्पा मारणार आहोत, विचारणार आहोत की काय नक नेमका प्रकार झाला होता. अ, कब हुआ ये और कैसे हुआ?
मैं तो सोया था ना, तो वही ग्यारह साढ़े ग्यारह बजे के लगभग बीच में आया.
अच्छा, मतलब रात को हुआ है.
हाँ, जब मैं जगा तो देखा तो गाड़ी इधर चढ़ा तो ड्राइवर था ही नहीं.
हाँ, अच्छा, तो ड्राइवर का क्या हुआ?
मालूम नहीं
ड्राइवर को लगा है कुछ?
लगा है कि नहीं लगा है, वो सेठ अभी लेके गए हैं.
सेट लेके गए.
हाँ, मैं सोया.
अच्छा, और आप सोए थे? ओके. अ, ड्राइवर ने कुछ नशा किया हुआ था? दारू बीरू पिया था?
कुछ नहीं, कुछ नहीं है, कोई नशा नहीं करता है.
कोई नहीं किया था ऐसा कुछ?
नशा नहीं, बस.
ओके, ठीक आहे. आपण पाहू शकतो ड्रायव्हर सीट जी आहे, ड्रायव्हर सीटवर जोरदार मार लागलेला आहे आणि जो ड्रायव्हर आहे तो जखमी झालेला आहे आणि या गाडीच्या मालकाने त्याला दवाखान्यामध्ये नेलेलं आहे असं त्याचं क्लीनरने आपल्याला सध्या माहिती दिलेली आहे. या संदर्भातील अधिक वृत्त आल्यास आम्ही आपणापर्यंत नक्की पोहोचवू. त्यासाठी पाहत रहा MASHAL news network.